निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्याच्या पठार भागातून मागील काही दिवसांपूर्वी घडलेल्या लव जिहाद प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई केली असून पीडित तरुणीला चाकणहून मुंबईत घेऊन जाणाऱ्या कार चालकासह मुंबईत आरोपींची बडदास्त ठेवणाऱ्या एकाला घारगाव पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे या प्रकरणात अटक झालेल्या आरोपींची संख्या आता 3 झाली आहे. गुन्हा दाखल झाल्यापासूनच कारागृहात असलेला या प्रकरणाचा सूत्रधार युसुफ चौगुले याला न्यायालयानं तिसऱ्यांदा वाढीव पोलीस कोठडी सुनावली आहे. आज भल्या पहाटे पोलिसांनी मुंबईत छापा घालून आदिल शेख याच्यासह साकूरमधील अमर मेहबूब पटेल या दोघांना अटक केली असून त्या दोघांनाही न्यायालयानं मंगळवारपर्यंत कोठडीत पाठवलं आहे. आदिल शेख याचा संगमनेरातील एका राजकीय युवा नेत्याशी संबंध असल्याचंही समोर येत आहे. सदरील वाहनात एक महिला आणि चालक असल्याचा उल्लेख पीडितेनं आपल्या फिर्यादीत केला होता. त्यानुसार पोलीस त्या दोघांचाही शोध घेत असताना सदरील वाहन साकूरमध्ये राहणाऱ्या अमर मेहबूब पटेल यांचे असल्याचं सिद्ध झाल्यानंतर पोलीस त्याच्या मागावर होते. मात्र तो प्रत्येक वेळी गुंगारा देत होता. आज पहाटेच्या सुमारास आरोपी अमर मेहबूब पटेल साकूरमध्ये आल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्याच्या घरावर छापा घातला आणि हालचाल करण्यापूर्वीच त्याच्या मुसक्या आवळीत त्याला कारागृहात डांबलंय. आरोपी अमर पटेल यानं एका महिलेच्या मदतीनं शादाब व पीडित तरुणीला मुंबईतील आदिल शेख या अन्य एका आरोपीकडे नेले. आदिल शेख यानेच त्या दोघांची सानपाडा येथील लॉजमध्ये थांबण्याची व्यवस्था केली आणि त्यामुळेच आरोपी शादाबला सलग 3 दिवस पीडितेवर शारीरिक अत्याचार करण्यासाठी प्रोत्साहन मिळाले. याच आदिल शेख याने आयाज पठाण नावाच्या त्याच्या साथीदारासह अन्य तिघांची मदत घेऊन पीडितेला बांद्रा येथे नेऊन तिचे धर्मांतर घडवले होते. आता धर्मांतर करणारा धर्मगुरू कोण, तसेच ती बुरखाधारी महिला कोण, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. सध्या तरी पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव हे ऍक्शन मोडमध्ये असून लवकरच या गुन्ह्याची उकल होईल अशी आशा पठार भागातील नागरिकांना वाटत आहे.